प्लॉट फिरलो की नाही कापसाचा, तुम्हाला आपल्या कॉलेजमध्ये सांगितलं होतं की बोंडअळी येते, बोंडअळी येते, सांगितलं सुरुवातीला. याच्यामध्ये तुम्हाला आळी दिसली का कुठं? पण आता बघा, हे जे बोंड आहे, हे आपल्याला वरून याच्यामध्ये कुठं दिसते का छत्र आहे असं दिसते का? दिसत नाही ना, एकदम क्लीन आहे की ना वरून. पण आता हे या साईडनं पूर्ण सडून गेलं आतून. आता याला फोडल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. झूम करतो, हे बघा सडलं या साईडनं. तर सडल्यानंतर काय झालं, याला आपण बॅक्टेरिया म्हणतो. जसं एखादा डब्बा जर आपण शेतामध्ये टिफिन घेऊन गेलो आणि टिफिन कंटिन्यू आपण शेतामध्ये ठेवलं, त्याला उघडलं नाही समजा, तर जे आपल्याला सांगितलं होतं की ना पत कापसावर सुरुवातीला की पतंग येते पांढऱ्या फुलामध्ये अंडी टाकल्यानंतर अंडीचं रूपांतर अळीमध्ये होते, आपल्याला सांगितलं होतं विद्यापीठामध्ये. तर जेव्हा आपण टिफिन ठेवतो त्याच्यामध्ये आपण ओपन तर करत नाही, तिथं कुठलं पतंग अंडी जाऊन टाकत नाही किंवा ते अळीचं रूपांतर असं काही होत नाही ना. पण तिथे अळी आपल्याला डबा समजा कंटिन्यू चार पाच दिवसानंतर आपण खोलल्यानंतर ते आपल्याला अळी दिसते, त्याला आपण काय म्हणतो, बॅक्टेरियाची अळी, फंगस म्हणतो की नाही, तसं हे आहे बुरशी. तसं हा रोग बुरशीचा आहे. आता हे पूर्ण सडल्यानंतर याच्यामध्ये अळी येते, याला आपण बॅक्टेरियाची अळी म्हणतो आणि विद्यापीठ याला म्हणजे बोंडअळी म्हणते. आणि जे बोंडअळी प्रामुख्यानं असते की नाही, ते सुरुवातीला नॉन बीटीवर येते. नॉन बीटीवर जी अळी येते की नाही, नॉन बीटीवर जेव्हा अळी येते सुरुवातीला आम्ही याच्यामध्ये हजार दीड हजार झाडं आपण सुरुवातीला उपटून काढतो. म्हणजेच आता जे अंतर आहे हे पाचचं आहे, हे सातचं आहे, परत पाचचं आहे आणि अल्टरनेट आहे समजा, आणि प्लॅ प्लांट टू प्लांट आहे एक फीट आहे. आता जेव्हा आपण कपाशी लावतो आपल्याला झाडाची संख्यासुद्धा आली पाहिजे, महत्त्वाचा हा विषय आहे. आता एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर म्हणजे एक गुंठा झालं. चाळीस गुंठ्यामध्ये त्रेचाळीस पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजे चाळीस गुंठे झालं समजा, एक एकर क्षेत्र. आता याच्यामध्ये एक पाचचा एक सातचा पट्टा आहे, सात आणि पाच बारा, बारा निम्मे सहा स्क्वेअर फूटवर एक लाईन आली याच्यात एका झाडाची एक लाईन ही सहा फुटावर आली. तर त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला आपण सहा केलं तर एका एकरामध्ये झाडाची संख्या बसते सात हजार दोनशे साठ. आणि याच्यामध्ये आपण हजार दीड हजार झाडं काढतो समजा, याच्यामध्ये वांज, नरगा आणि उभाट झाडं हे उपटून काढतो सुरुवातीला आपण. तर याच्यामध्ये आपण सुरुवातीला वांज, नरगा आणि जे नॉन बीटी असते ना, याच्यावर आळी येते सुरुवातीला, ते आपण उपटून काढतो. त्याच्यामुळे याच्यात आळी आपल्याला आणखी दिसली नाही. सुरुवातीला जे शेतकऱ्यांना आळी दिसते की नाही नॉन बीटीवर, तर नॉन बीटीमुळेच आपला शेतकऱ्याचा खर्च अधिक वाढतो. आणि या रोगामुळे गेल्या दोन ते तीन वर्षात उत्पादन शेतकऱ्याचं लई कमी झालं. जे बोंडसड आहे की नाही, आणि आपल्या विद्यापीठमध्ये बोंडाळी आणि बोंडाळी हे पाच टक्क्यापेक्षा अधिक नाही, पण हा रोग नाही का जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के आहे. आणि ही जमीन जरा हलकी आहे, हलक्या जमिनीमध्ये कमी आहे समजा, जसं भारी जमीन आहे की नाही, भारी जमिनीमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव भरपूर आहे समजा. आता बघा हे वरचे जे बोंड आहेत ना, आता वरचा बोंड आहे की नाही, या वरच्या बोंडामध्ये शंभर टक्के रोग आहे समजा. हे जे मागून बोंड लागली की नाही, चढलं चढलं की नाही, हे बॅक्टेरिया म्हणतो आपण, फंगस म्हणतो, याच्यात आळी येते चार पाच दिवसात समजा, तर याला आपण बोंड आळी म्हणतो.
हम्म. हा.
आणि हे असं जे कापूस फुटला समजा, हे जर जमीन काळी असेल समजा, आपली सत्तर ऐंशी फूट काळी असेल किंवा जिथं पाण्याचा निचरा होत नाही अशा ठिकाणी तर बिलकुलच कापूस येणार नाही समजा. जर पाऊस पोळ्यानंतर पडला अधिक तर पोळ्याच्या पहिले जर पाणी कमी पडलं तर मग कापूस होईल समजा, पोळ्यानंतर पाऊस पडला तर कापूस होणार नाही. या रोगावर जर कंट्रोल झालं, आता तुम्ही थोडं विद्यापीठामध्ये आहे, थोडं बोला त्यांना काय याच्यावर थोडं बोंड घेऊन जा, त्याच्यावर काय करायला पाहिजे तुम्हाला बोला तुम्ही. आणि याच या पद्धतीमध्ये बोंड भरपूर किती लागतील आता जर तुम्हाला हिशोब सांगतो म्हटलं तिकडे काय नाही. आता हे जे झाड आहे की नाही इकडे, हे जे झाड आहे समजा हे दोन फळफांदीला अंतर किती आहे?
जवळपास आठ बोकं.
हा म्हणजे तीन तीन बोटच आहे ना, इकून
हा हा, तीन
हो, तीन तीन बोट.
आहे इकून समजा हे इकून, तर हे नाही का खालपासून तर शेंड्यापर्यंत कमीत कमी पन्नास फळफांद्या लागायला पाहिजेत एका झाडाला.
हा, तीन. हम्म.
पन्नास फळफांद्या पन्नास फळफांद्या म्हटलं आणि पाच जर बोंड म्हटलं तर किती व्हायला एका झाडाला दोनशे अडीचशे बोंड व्हायला.
हम्म. अडीचशे.
आणि सहा हजार जरी झाड आपण पकडले, पाच हजार जरी पकडले आणि एका झाडाला शंभर जर बोंड सहज लागते या पद्धतीमध्ये, शंभर बोंड इंटू पाच ग्राम जर बोंडाचं वजन पकडलं तर पाचशे ग्राम एका झाडाला कापूस यायला आणि पाचा पाचा पंचवीस क्विंटल कमीत कमी कोरडवाहूमध्ये सुद्धा आपण या पद्धतीने घेऊ शकतो. आणि अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी घेतलेला आहे. फक्त इवन बोंडसड यायला नाही पाहिजे, बोंडसड जर आली तर मग अवघड आहे समजा.
रोखण्यासाठी आपण स्प्रे वगैरे नाही यूज करणार.
रोखण्यासाठी फक्त ब्ल्यू कॉपर टेप्टोसायक्लिन हा तात्पुरता विलाज आहे, पण जर काळी जमीन अधिक असेल की त्याच्यामध्ये या रोगाचा कंट्रोल होणारच नाही. आता हे जे बोंडसड आहे आपल्याला आपण शेतकऱ्यांना म्हणतो बोंडसड येते, तर लोकांना काय वाटते वरून हे हे आता बाहेरची झाली म्हणजे वरून जे पाऊस पडते गरमी, हे हे बोंडसड वेगळी, हे वेगळी आहे आणि याच्या आतून येणारी हे वेगळी बोंडसड आहे. एक आहे हे आळी आली बॅक्टेरियाची आळी.
दोन्ही वेगळे वेगळे आहे का?
आणि आळीचं मुख्य खाद्य काय आहे आपल्याला कृषी विभागात विचारलं तर त्यांना काय सांगतो, आळीचं मुख्य खाद्य काय आहे की याच्यातली सरकी खाते. आता हे जे कापूस आहे की नाही, आळीचं मुख्य खाद्य काय आहे याच्यातली सरकी खाते, आतमधली याच्यात जे सरकी येते की नाही ते.
हा.
तर सुरुवातीला आपल्याला काय सांगितलं जाते की पांढऱ्या फुलामध्ये आळी येते समजा, पांढऱ्या हां पांढऱ्या फुलामध्ये आळी येते, पांढऱ्या फुलामधून जे
हो, फ्लावर अटॅक करते.
ते बोल
एकदम गर्द कलर होती की नाही म्हणजे त्याचा कालावधी आहे पाच दिवसाचा.
हम्म.
आणि आळीचा कालावधी म्हणजे जे लाईफ लाईफ आहे ना आळीची, हे पंचवीस दिवसाची आहे.
लाईफ
हां, सुरुवातीला पाच दिवस तर फुलामध्येच गेले समजा, राहिले किती वीस दिवस. आपण आता या बारीक बोंडामध्ये समजा आता हे आता हे गर्द झालं फुल, याच्यामध्ये आळी याच्यातून या बारीक याच्यामध्ये गेली समजा या. आता याच्यामध्ये <clears throat> जे आता हे बारीक बोंड आहे की नाही, विद्यापीठ काय सांगते आपल्याला की याच्यामध्ये आळी जाते आणि आळी हे लाळीनं ते छिद्र बंद करून मधात थांबते सांगते ना.
हो, थांबतो.
नंतर मग आता ह्याच्यात सरकी तयार व्हायला किती दिवस लागेल?
चाळीस बेचाळीस दिवस लागतात सरकी तयार व्हायला.
दीड दोन महिने.
हां, आता बोडाचं लवकर होते, शेंड्याचं जे आहे ना बोंड हे थोडं लवकर येते समजा, याच्यामध्ये लवकर सरकी तयार होते. तर आता हे चाळीस दिवस सरकी तयार व्हायला लागेल आणि मधात आळी आपली आतली जाऊन बसली समजा, तर मग चाळीस दिवस आळी काय खाते?
प्रश्न.
हा की नाही?
हो.
हे त्यांना विचार आहे, विद्यापीठावाल्याला विचार. चाळीस दिवस मधात काय खाते आळी? तिला खाद्यच नाही ना तिच्यावालं. तर हे आपल्याला काय सांगते, तर पहिले पांढऱ्या फुलात येते, नंतर फुलातून हे बोंडात जाते, बोंडात गेल्यानंतर तिचं खाद्य काय आहे ते असं हे आहे समजा सरकी आहे तिथं.
ते
सरकी तर चाळीस दिवस फुलं याच्या बोंडामध्ये तयारच होऊन जाते.
ते ना मानते ना, ते त्याच्यातला पल्प खाते म्हणते ते.
हं. कोणता?
विद्यापीठवाले म्हणते ना ते सरकी खाता म्हणते ना तुम्ही, ज्याला जे पल्प राहते, जे प्रेझेंट राहते
हा हा हा
गाभा राहते त्याच्यात.
ते खाते म्हणते ना तोपर्यंत तोपर्यंत.
हा हो, गाभा गाभा गर म्हणतो आपण त्याला, गर म्हणतो. सरकीतला गर असते की नाही, ते आता हे सरकी होय, हे जे सरकी आहे की नाही याच्यातला गर खाते ते.
हम्म, हम्म. हो.
सरकीतला गर हे सरकी तयार व्हायलाच किती दिवस लागेल?
हा, चाळीस.
चाळीस दिवस लागेल.
हो.
मग काय खाणार आहे? हा, तोपर्यंत काय खाणार आहे?
तोपर्यंत काय नाही.
हा, आणि मग आपल्याला गॅस पॉयझन सांगते, लिंबोळी अर्क सांगते. गॅस पॉयझन जेवढं मारलं तेवढं जास्त आळ येतील कापसावर, कारण ज्याचं जे प्रतिकारशक्ती आहे की नाही गॅस पॉयझनमुळे लवकर नष्ट होते.
ते रेसिस्टंट वाढून जाते आणि ते फायदा होतो.
हा हा हा. आपलं अं, हे कोणतं कुठं आहे म्हणलं कॉलेज?
यवतमाळ.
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 राम.
सगळं आपण स्टुडंट का सगळे?
हो, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला.
सगळं पहिलं वर्ष की दुसरं की तिसरं?
तिसरं वर्ष.
तुम्हाला काय पटणार आहे, सगळं उलट काम आहे तुमच्या विद्यापीठाच्या.
हा, पण बघावं तर लागेल.
हा.
उलट नाही, रिझल्ट पडतात.
हम्म.
रिझल्ट.
हा हा प्लॉट तुम्ही नाही का दीड दोन महिन्याला या पाहायला.